मामा माझा मामा माझा माझा मामा माझा. पण वास्तविक पाहता यमाचे हाती भूषणी घेती, कारण या जगातलं आपलं कोणीच नाही. आणि एकदा का मामा तुम्हाला त्यांचं म्हणलं की आमच्या जन्माची सार्थकता झाल्याशिवाय राहणार नाही. मग जन्माची सार्थकता करायची तर कधीतरी मामांना माझं म्हणण्याचा प्रयत्न करा. पण महाराज तुम्ही प्रत्येक कीर्तनामध्ये वेगळं सांगता. ज्ञानोबायांचं रोजचं तुमचं कीर्तन असेल, ज्ञानोबाराय तुकोबाराय पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं भजन करायला सांगता. कधी तुम्ही देवीचं कीर्तन करताल तर देवीचं भजन करायला सांगता, गणपतीचा कार्यक्रम असेल गणपतीचं भजन करायला सांगता, महादेवाचा कार्यक्रम असेल तर महादेवाचं भजन करायला सांगता. मग महाराज तुमचंच बोलणं जरा दुटप्पी नाही होत होईल का? ऐका बरं का, आता आपण सगळ्यात महत्वाच्या मुद्द्याला स्पर्श केलाय. मामाच्या मुखातलं वाक्य मामा सांगतात, ऐका, पंढरपुरात जो राहतो तो पण म्याच आहे आणि काशीमध्ये जो काशी विश्वेश्वर आहे तो पण म्याच आहे. आता तुम्हाला वाटत असेल पंढरपूरचा पांडुरंग म्या वेगळा आहे, काशीचा विश्वेश्वर आणि म्या वेगळा आहे, पण ऐकून झालं तुम्ही माझी भक्ती केली काय, पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती केली काय, काशीच्या महादेवाची भक्ती केली काय, सगळ्याची भक्ती आम्हाला एकमेकाला पोच झाल्याशिवाय राहणार नाही. पण लोक संशयच घेतात ना, संतांच्या चरित्र्यावर देवाच्या चरित्र्यावरती लोकांनी संशय घेतला. म्हणले कसं शक्य आहे, साध्या धनगर पोशाख, साधा धनगरी माणूस आणि डायरेक्ट महादेवाची डायरेक्ट पंढरपूरच्या पांडुरंगाची बरोबरी. लोक म्हणले चालतंय, बाळूमामा म्हणले चालतंय, तुम्हाला तर संशयच, तर मग तुमच्या शंकेचं निरसन करायचं काय माझं काम आहे. बाळूमामा असं मेंढरं चारण्यासाठी गेले आणि संध्याकाळी मेंढरं चारून आल्यानंतर जसं पाय भरलेले आहेत का तसंच भरलेले पाय ठेवले, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर आपल्या बाजावरती झोपले. आणि झोपल्यानंतर सगळे म्हणले रात्रीत पाय धुवायला बसलेत ना काही संशय ना, रात्री पाय धुवायला बसलेत म्हणले लक्ष ठेवायचं म्हणजे लक्ष ठेवायचं. आणि प्रत्येकाची पाळी सुरू झाली, एक तास एक जागायचा, दोन तास एक जागायचा, तीन तास एक जागायचा आणि पहाट तीन वाजता काशीच्या काशी विश्वेश्वराला स्नान घातलं जातं. ज्या वेळेस काशीच्या काशी विश्वेश्वराला स्नान झालं त्यावेळेस सगळ्यांनी बाळूमामांच्या पायावरचं पांघरून काढलं तर बाळूमामांचे पाय अगदी स्वच्छ होते. त्यावेळेस प्रत्येकाच्या लक्षात आलं काशीचा विश्वेश्वर आणि बाळूमामा काय वेगळा नाही. सगळे देव तिथून एकच आहे. ऐका बरं का, पंढरपूरच्या पांडुरंगाचं बाळूमामाचं किती सख्य ऐकून जा. एकदा काय झालं, बाळूमामा आपल्या प्रत्येक पंढरपूरच्या वारीला जायचे आणि वारी करत असताना एकदा आपल्या काही तेवढ्यात एक साध्या पोशाखात सोवळं नेसलेली व्यक्ती बाळूमामांच्या चरणावरती नतमस्तक झाली. आणि बाळूमामांच्या चरणावरती नतमस्तक झाल्यानंतर बाळूमामा त्यांना विचारलं, अरे मी तर तुला ओळखत नाही, मी तुला बघितलं नाही, तू मला ओळखतो का? नाही म्हणले. तुझं नाव काय? रामभाऊ उत्पात. रामभाऊ उत्पात म्हणल्याबरोबर ती व्यक्ती निघून गेली. दर्शन झालं. बाळूमामा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या महाद्वारात आले. महाद्वारात पांडुरंगाचं दर्शन घेतलं, अभिषेक घातला आणि मग मामानं ठरवलं आजच्या दिवस इथंच गावात काय करायचं, मुक्काम करायचं. मग रात्री सायंकाळी मामाच्या लक्षात आलं, दुपारी जी व्यक्ती आपल्या पाया पडून गेली तिची आपली ओळख पंढरपुरात मला पांडुरंगा खेरीज कुणी ओळखत नाही. आपल्या सेवेकऱ्यांना सांगितलं, जा त्या रामभाऊ उत्पात नावाच्या व्यक्तीला घेऊन या. आणि सगळे सेवेकरी पंढरपूरमध्ये रामभाऊ उत्पात नावाच्या व्यक्तीला शोधायला लागले. रामभाऊ उत्पात नावाची व्यक्ती सापडली. त्या व्यक्तीला सांगितलं, जा चला तुम्हाला बाळूमामाने बोलवलंय. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या गावात मामा बसलेत. मामा आणि मी ओळखत नाही, ओळखत नसाल तरी मामांनी बोलवलं, तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणजे यायचंय म्हणजे यायचंय, चालतंय म्हणजे तो गेला. आणि तो गेल्यानंतर मामाने विचारलं, अरे मला ओळखतोस? नाही. माझी तुझी कधी गाठभेट नाही. मग तू दुपारी माझ्या पाया कस काय पडला? पाया आणि आवश्यकच नाही, मी तुमच्या पाया पडणं शक्यच नाही. जसं नामदेवरायांचं ब्रीद होतं का, कटेवरी कर नाही ज्या देवाचे न घे मी दर्शन, तयाचे ज्या देवाचं कटेवर कर नाही त्या देवाचं मी दर्शन घेतलंच नाही. पंढरपूरच्या पांडुरंगा खेरीज आजपर्यंत मी कोणाच्या चरणावरती नतमस्तक झालो नाही. अरे दुपारी तर तू रामभाऊ नाव तुझं, रामभाऊ उत्पात मीच मीच. अरे मग नाव तुझंच आहे.